Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला पालकाच्या अळूच्या वड्यांप्रमाणेच वड्या बनवून दाखवणार आहे. तुमची मुलं पालकाची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने वड्या बनवून बघा, मुलं आवडीने या पालकाच्या वड्या खातील. आणि रेसिपी साधी सोपीच आहे. संपूर्ण रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे मी पालक बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो धुवून स्वच्छ या वा कटोऱ्यामध्ये मी घेतलेला आहे. यामध्ये मी हळद, तिखट, जिरे, ओवा आणि लसण अद्रकची पेस्ट टाकली आणि इथे दोन चमचे डाळीचं पीठ टाकून घेतलं आहे आणि इथे दोन चार चमचे मी रवा टाकून घेणार आहे. तुमच्याकडे तांदळाचे पीठ असल्यास तुम्ही तांदळाचे पीठही थोडेसे टाकून घेऊ शकता. रवा स्किप करून तांदळाचे पीठ ॲड करू शकता. मला इथे तिखट कमी वाटले म्हणून मी इथे वरतून परत एक चमचा तिखट टाकले आणि मीठ चवीनुसार टाकून घेतले. तर पालक धुवून घेतलेला आहे. तर पालकाच्याच पाण्यामध्ये जित जिथपर्यंत होईल तिथपर्यंत तुम्हाला हे पीठ कालवून घ्यायचं आहे आणि नंतर जेव्हा लागेल तेव्हा थोडं थोडं पाणी टाकून पिठाची कन्सिस्टन्सी नीट तुम्हाला वड्या थापण्यासारखी होईल इतकी करून घ्यायची आहे. व्यवस्थित हा पालक छान त्या पिठामध्ये कालवून व्यवस्थित मिश्रण एकत्रित करून करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण छान व्यवस्थित झालं की इथे डिशला तुम्हाला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर स्टीमर प्लेटला तुम्ही अशा पद्धतीने तेल आणि ग्रीस करून हे करू शकतात किंवा बटर पेपर असेल तर बटर पेपरही टाकून तुम्ही घेऊ शकतात. तर असं तेल लावून ग्रीस करून घेतल्यानंतर हे जे मिश्रण तयार झालेलं आहे ते मी याच्यामध्ये थापून घेणार आहे. हे सगळं मिश्रण या डिशमध्ये थापून घेतल्यानंतर तिथे गॅसवर मी अगोदरच पाणी उकळत ठेवलं होतं आणि त्यावरती चाळणी ठेवली ती वाफवण्यासाठी. तर चाळणीमध्ये मी ही प्लेट ठेवून घेणार आहे आणि हे याला पाच ते दहा मिनटासाठी वाफवून घेणार आहे. वाफवून घेतल्यानंतर बघा इथे छान ह्या डिशमध्ये ह्या पालकच्या वडीचं जे मिश्रण आहे ते छान वाफवलं गेलं आहे. हे बघा वड्या किती छान कट होत आहेत. चाकूला कुठल्याही प्रकारचं मिश्रण चिटकत नाही आहे, म्हणजे वड्या छान वाफाळल्या गेलेल्या आहेत. या वड्या अशा पाडून घ्यायच्या आहेत आणि वड्या पाडून घेतल्यानंतर बघा इथे किती छान आतमध्ये जाळी दिसतीये आणि लेअर पण दिसत आहेत पालकाचे. तर अशा पद्धतीने वड्या पाडून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही याला शॅलो फ्राय पण करू शकतात किंवा डीप फ्राय करू शकतात. मी इथे आज डीप फ्राय करून दाखवलेलं आहे. तुम्ही थोडं तेल घेऊन त्यामध्ये फोडणी करून तीळ वगैरे टाकून त्याला शॅलो फ्राय करू शकतात आणि मी इथे तळून घेतले आहे. तर छान ह्या वड्या अशा कुरकुरीत वरतून कुरकुरीत लागतात आणि आतून छान अशा खुसखुशीत आहेत. तर तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.